वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा लाड येथे 1 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास घरगुती गॅस सिलेंडर लिकेज असल्यामुळे घराला आग लागल्याची घटना घडली. तुळजाभवानी कॉलनी येथील किशोर वानखडे यांच्या घरामधील घरगुती गॅस सिलेंडर लिकेज झाल्यामुळे ही आग लागली असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. या घटनेची माहिती संत गाडगेबाबा विचार मंचाचे अध्यक्ष संतोष धोंगळे यांनी कारंजा नगर परिषदेचे मुख्याधिकारी दीपक मोरे यांना दिली. दीपक मोरे यांनी ताबडतोब अग्निशमन अधिकारी अनुज बाथम यांना अग्निशमन चमूसह घटनास्थळावरती पाठविले. कारंजा नगरपालिकेच्या अग्निशमन दलाने आगीवर नियंत्रण मिळविले. या आगीमध्ये घरातील स्वयंपाक खोलीमधील साहित्य संपूर्णपणे जळून खाक झाले. मात्र कोणतेही जीवित हानी अथवा अपरिहार्य घटना घडली नाही. यावेळी अग्निशमन चालक बाळू काठोळे, फायरमन सचिन बैस, नरेंद्र भोयर, शुभम झोपाटे, इम्रान खान, राहुल गुल्हाने, अनुराग बारबोले व कारंजा रुग्णवाहिका 108 पायलट नरेंद्र बारसे व डॉक्टर गणेश घटनास्थळी उपस्थित होते. अक्षय लोटे, Vidarbha News, Karanja Lad.